नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या सतराव्या हप्त्याबाबत राज्य सरकारने अधिकृत जी आर जाहीर केला आहे. या जी आर मध्ये पुढील गोष्टी स्पष्ट सांगितल्या आहेत. जी आर नुसार सतरावा हप्ता जारी करण्यास राज्य सरकारने औपचारिक मंजुरी दिली आहे. योजनेअंतर्गत पात्र बहिणींना नियमानुसार मासिक हप्ता देण्यात येणार आहे. जी आर मध्ये स्पष्ट आहे की हप्त्याची रक्कम एकच दिवशी सर्वांना येणार नाही. जिल्ह्यानुसार आणि पेजनुसार रक्कम बँक खात्यात जमा केली जाणार आहे. ज्या बहिणींचे आधार लिंक, बँक खाते व्हेरिफिकेशन आणि ई केवायसी पूर्ण आहे, त्यांचाच हप्ता प्रथम जमा केला जाईल, हे जी आर मध्ये स्पष्टपणे नमूद केले आहे. लाडक्या बहिणींनो, आता थेट मुद्द्यावर बोलूया. लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता सरकारकडून जाहीर झाला आहे आणि हा हप्ता डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे पंधरा ते अठरा डिसेंबर तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे.